नमस्कार शेतकरी मित्रांनो, Trimurti agro Machinery सातारामध्ये आपलं सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण नवीन व्हिडिओ आणि नवीन ऑफर परत एकदा घेऊन आलेलो आहे. तर आज शेतकरी मित्रांसाठी, सर्व शेतकरी मित्रांसाठी आपण एक मशीन आणलेलं आहे. किसान क्राफ्ट कंपनीचं बिग बुल म्हणून हे मशीन आहे. हे 11 HP मध्ये मशीन येतं. आता हे मशीन कशासाठी आहे? हे मशीन टोटल सर्व कामांसाठी तुम्हाला चालतं. हे तुमचं आले भर असू द्या, ऊस भर असू द्या, परत हळद असू द्या, चिकलणी असू द्या, भांगलणी असू द्या, रोटरणी वगैरे असू द्या, सर्व कामांसाठी तुम्हाला एकच मशीन हे चालणार आहे. आता ह्या मशीनची थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कारण शेवट तुम्हाला काय काय अटॅचमेंट देणार आहे आणि त्याची ऑफर तुम्हाला आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता हे जे व्हिडिओ आहे, सॉरी, हे जे मशीन आहे हे 11 HPचं मशीन येतं. ह्याचं बिग बुल म्हणून नाव आहे, 406D big bull. 406D मध्ये तीन मॉडेल येतात, 9 HP, 11 HP आणि 13 HP. त्यातील हे 11 HPचं मशीन आहे. हे सर्व पिकांसाठी एकमेव मशीन सर्व पिकांसाठी चालतं. आता ह्याला पहिली गोष्ट, हे रिव्हर्स फॉरवर्ड भरीला चालतं, म्हणजे हे तुम्ही पुढे चालताना सुद्धा भर घालू शकताय आणि मागे चालताना सुद्धा भर घालू शकताय. त्यानंतर ह्याला टर्निंग सिस्टीम दिलेली आहे कंपनीने. हा जो क्लच आहे हा टर्निंग सिस्टीमचा क्लच आहे. हा टर्निंग सिस्टीम असल्यामुळे काय विषय होतो, आपल्याला ज्यावेळेस एका सरीतून दुसऱ्या सरीमध्ये जायचे किंवा तुम्हाला ज्यावेळेस वळवायचे मशीन, त्यावेळेस बाकीचे मशीन तुम्हाला जास्त करून वडावे लागतात. मग वडण्यापेक्षा फक्त क्लच दाबला की ऑटोमॅटिक हे मशीन वळतं. म्हणजे तुम्हाला ते ह्या साईडला वळवायचे मशीन तर ह्या साईडचा क्लच दाबायचा, ह्या साईडला वळवायचे ह्या साईडचा क्लच दाबायचा, ऑटोमॅटिक मशीन तुमचं वळलं जाणार आहे. त्यानंतर ह्याला सेफ्टी क्लच दिलेला आहे. सगळ्यात महत्वाचा सेफ्टी क्लच आहे. हा क्लच दाबूनच मशीन तुमचं चालतं. ज्यावेळेस तुम्ही दाबून चालवता त्यावेळेस मशीन चालतं. काही अडचण आली, आता ह्याला लॉक करायची पण सिस्टीम आहे, पण लॉक करायचं नाही, कारण कसं विषय होतो, आपली सेफ्टी सगळ्यात महत्वाची आहे. आणि हे काय असं अवघड जात नाही तुम्हाला धरून चालवायला, एकदम सोपी पद्धत आहे हे. आणि किंवा जास्त ताण लागत नाही तुम्हाला धरण्यासाठी, एकदम स्मूथ आहे ह्याचा क्लच. असं धरून चालवायचं मशीन, काय अडचण आली डायरेक्ट मशीन सोडून द्यायचं. मशीन सुटलं, क्लच सुटला तुमच्या हातात की जागेवर मशीन थांबतंय. त्यानंतर ह्याला दोन घेर दिलेले आहेत आणि एक महत्वाचा ह्याचा सगळ्यात प्लस पॉईंट काय आहे, तर ह्याला हाय लोचा घेर दिलेला आहे. म्हणजे हा जो घेर आहे हा हाय आणि लो ह्याचा घेर आहे. आता हाय लो घेर कशासाठी वापरायचा, तर ज्यावेळेस तुम्हाला किती स्पीडनं तुम्हाला मशीन चालवायची, आता तुम्हाला रानात तुम्ही ज्यावेळेस मशीन चालवणार आहे त्यावेळेस लो घेरमध्ये चालवायचा, रस्त्याने चालवणार त्यावेळेस हाय घेरमध्ये तुम्ही चालवू शकताय. आणि हाय लो घेर देऊन सुद्धा त्यामध्ये अजून दोन घेर दिलेले आहेत तुम्हाला, हे वरती घेर आहेत. आता हे घेर कशासाठी दिलेत, ज्यावेळेस तुम्हाला फर्स्ट गिअरवर चालवायचे, सेकंड गिअरवर चालवायचे, त्यासाठी हे वरती घेर दिलेले आहेत. परत न्यूट्रल करून तुम्ही रिव्हर्स, इथं रिव्हर्स दिलेला आहे. हा जो खालचा क्लच आहे हा रिव्हर्सचा आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला रिव्हर्स घ्यायचं आहे मशीन त्यावेळेस तुम्ही हा क्लच दाबून डायरेक्ट रिव्हर्स मशीन घेऊ शकताय. इथं रेस दिलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता हे रेस कशासाठी दिले, आपल्या स्पीडसाठी. आणि अजून एक महत्वाची गोष्ट काय आहे ह्यामध्ये, ह्याला स्टार्टर दिलेला आहे, म्हणजे तुम्ही चावीवर सुद्धा मशीन चालू करू शकतायच, प्लस तुम्ही ह्याला रशी दिलेली आहे, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस काही कालांतरानं तुमचं समजा बॅटरीला कधी काय चार्जिंग संपला असेल किंवा काय प्रॉब्लेम आलाच, तर त्यावेळेस तुम्ही ही डायरेक्ट रशी ओढून सुद्धा मशीन चालू करू शकताय. म्हणजे तुम्हाला मशीन तुमचं स्टॉप होणार नाही, म्हणजे थांबणार नाही मशीन. त्यानंतर हा घेर दिलेला आहे आपल्या रोटरचा रिव्हर्स फॉरवर्ड आहे, म्हणजे रोटर तुम्हाला कुठल्या दिशेने फिरवायचा आहे त्यासाठी हा घेर दिलेला आहे. आणि मशीन तुम्ही बघू शकताय पूर्ण सेफ्टी मशीन आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किसान क्राफ्ट कंपनी आहे. किसान क्राफ्ट कंपनी इंडियन कंपनी आपली. मी बऱ्याच वेळा सांगत असतो, प्रत्येक वेळेस मशीन घेताना सर्व टेस्टिंग करूनच मशीन घ्यायचं, कारण इंडियातले आहे कुठले आहे मशीन. आता ह्याचं नेल्लोरमध्ये मॅन्युफॅक्चरिंग होतं, तुम्ही स्वतः जरी गुगलवरती वगैरे सर्च करून बघितलं तरी तुमच्या लक्षात येईल हे इंडियन कंपनीचं मशीन आहे. याचे स्पेअर पार्ट सगळं आपल्याकडे मिळतात, सर्व्हिस आहे, काय अडचण आली तर मिस्त्री आपला जागेवर येतो तुमच्याकडे. आता ही थोडक्यात माहिती तुम्हाला मशीन सांगितली, अशी माहिती बरीच आहे, परंतु आपला व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितली. आता यामध्ये तुम्हाला अवजार काय काय देणार आहे आपण ते सांगूया. आता यामध्ये पहिली गोष्ट तुम्हाला उसाला भर घालण्यासाठीचा रोटर. आता जो ऊसासाठी भर घालायचा रोटर आहे हा कंपनीचाच रोटर येतो, हा रोटर तुम्हाला त्याच्यासोबत देणार आहे. त्यानंतर भांगलणीचा रोटर, जो तुम्हाला फक्त भांगलण करायचे, आता माती तुम्हाला उचलून वर टाकायची नाही, पण तिथल्या जागेवरच तुम्हाला भांगलण करायचे, त्यासाठी हा भांगलणीचा रोटर आपण दिलेला आहे. तुम्ही बघू शकताय ऊसाचा रोटर, भांगलणीचा रोटर. त्यानंतर एक सेंटरचा रोटर येतो. आता हा सेंटरचा रोटर म्हणजे काय, तर तुम्ही चाकाच्या जागेवर लावायचा रोटर, म्हणजे समजा कधी पलटे वगैरे केलेलं असेल तुम्हाला किंवा मोकळं रान आहे तुमचं, त्यामध्ये तुम्हाला गवत वगैरे काढायचे किंवा मशागत करायची जमिनीचे थोडक्यात, त्यावेळेस तुम्ही हा सेंटरचा रोटर लावू शकताय. आता तुम्ही बघू शकता हा रोटर किती मोठा दिलाय कंपनीने, हा एका वेळेस एवढा रोटर बसणार आहे, म्हणजे साधारण तुमचा 3.5 ते 4 फुटाचा रोटर तुमचा चालतो एका वेळेस. आता ह्याच्यासोबत ब्लेड किती दिले आहेत कंपनीने, आता हा जोडलेला नाही रोटर, ह्याच्यासोबत 40 ब्लेड दिलेले आहेत कंपनीने. 40 ब्लेडचा हा रोटावेटर आहे, हा कमी जास्त तुम्ही रोटर करू शकता, पूर्ण हा ऍडजस्टेबल आहे, तुम्हाला पाहिजे असं तुम्ही काढू शकताय. हा पूर्ण पिनमध्ये बसतो, एकदम पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही वापरू शकता. याला 40 ब्लेड दिलेले आहेत आणि हे नटबोल्ट कंपनीने सगळे दिलेले आहेत. नटबोल्ट सुद्धा तुम्ही बघू शकता पूर्ण हेवीमध्ये येतं सगळं, त्याला कट वायसर वगैरे सगळे त्याच्यासोबतच येत आहे. त्यानंतर त्याच रोटरला साईडला लावण्यासाठी ह्या थाळ्या दिलेल्या आहेत कंपनीने. ह्या थाळ्या कशासाठी दिलेल्या आहेत, तर ज्यावेळेस तो आपण रोटर चालवत असतो त्यावेळेस दगडाला वगैरे थडकून आहे साईडला किंवा तुम्हाला चिखलात वगैरे रुतून आहे मशीन, त्यासाठी ह्या थाळ्या कंपनीने दिलेल्या आहेत. <clears throat> आता हे झालं कंपनीचं. यानंतर आपण काय काय तुम्हाला एक्स्ट्रा त्यामध्ये देणार आहे ते तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे बऱ्याच कस्टमरची आपल्याला मागणी असते की रेझर, आणि रेझर पण असा पाहिजे असतो की जेणेकरून तो ऍडजस्टेबल असावा, म्हणजे त्याची साईज कमी जास्त करता आली पाहिजे.
आता हा रेझर आपण हे टोटल सगळं देणार मटेरियल जे असतं हे आपण स्वतः तयार करत असतोय नेहमी, त्यामुळे हे पूर्ण हेवीमध्ये मटेरियल बनवलेलं असतंय. तुम्ही बघू शकताय पूर्ण ऍडजस्टेबल हा रोटर आहे. ह्याला होल दिलेले आहेत, पाहिजे एवढे तुम्हाला चार चार होल दिले आहेत. तुम्हाला पाहिजे असं ऍडजस्टेबल आहे, पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही कमी जास्त करून असा लावू शकताय. हा झाला रेझर, पूर्ण हेवीमध्ये त्याला दिलेला आहे करून. त्यानंतर सगळ्यात अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच शेतकरी मित्रांची आता काही जण धंद्यासाठी सुद्धा नेतात, काही जण घरगुतीसाठी सुद्धा नेतात. आता काही शेतकऱ्यांचं आपल्या घरापासून रान हे खूप लांब असतं, एक एक दोन दोन तीन तीन किलोमीटर सुद्धा रान असतात. मग त्यासाठी त्यांना सीट असेंब्ली पाहिजे असते. आता कारण चालत किती लांब जाणार आहे माणूस, चालत जाऊन परत रानात काम करायचं, मग ते सहसा खूप कठीण जातं. मग त्यासाठी आपण ही सीट असेंब्ली दिलेली आहे. आता ही सीट असेंब्ली तुम्ही बघू शकताय, पूर्ण हेवीमध्ये बनवलेले आहे. हे सीट वरती दिलेलं आहे, ह्याला सपोर्ट दिलेला आहे मागे बसण्यासाठी तुम्हाला. पूर्ण हेवी ही पाईप वगैरे सगळं आपण स्वतः तयार केलेलं आहे मटेरियल सगळं टोटल. परत हे चार आठचे त्याला टायर वगैरे दिलेले आहेत. टोटल हेवीमध्ये मटेरियल बनवलेलं आहे. नट बोल्ट बघू शकता तुम्ही, मोठे नट बोल्ट टाकलेले आहेत आपण, त्यामुळे तुटातूट होणे किंवा क्रॅक होणं, तुटणं, वाकणं तसलं भानगड अजिबात आपल्या मटेरियलमध्ये होत नाही. हे वेल्डिंग टोटल सगळे जे वेल्डिंग आपण मारलेलं असतं ते CO2 welding असतंय, त्यामुळे वेल्डिंग सुद्धा निसटणार नाही अजिबात. ही झाली सीट असेंब्ली. आता अजून एक महत्वाची गोष्ट तर वखर, म्हणजे जेणेकरून आता काही कंपन्यांचं कसं असतं, फिक्स वखर असतात, म्हणजे फक्त वखरच चालतो तो. आता आपण हा जो ऍडजस्टेबल वखर केलेला आहे, म्हणजे किंवा तीन फणी वखर म्हणू शकता तुम्ही. हा तीन फणी वखर कशासाठी केलेला आहे तयार, तर तुम्हाला पाहिजे तेवढ्या साईजमध्ये तुम्ही त्याला तीन फणी सुद्धा करू शकताय आणि त्याला पास सुद्धा लावू शकता. म्हणजे आता तुम्हाला समजा फक्त सोयाबीनात वगैरे तुम्हाला फक्त वखर तीन फण लावायचे फक्त आणि सोयाबीनामधून तुम्हाला चालवायचे, तर तुम्ही हे चालवू शकताय. आणि ह्याला पूर्ण ऍडजस्टेबल दिलेलं आहे, तुम्हाला पाहिजे एवढं बाहेर काढू शकताय, पाहिजे एवढं आतमध्ये टाकू शकताय. याला दोन पासा दिलेले आहेत आपण, एक लहान पास दिलेले, एक मोठे पास दिलेले आणि तीन फण सुद्धा ह्याच्यासोबत येतात. हे असा ऍडजस्टेबल वखर आहे, म्हणजे जेणेकरून तुमची सर्व कामं <clears throat> एकाच मशीनमध्ये व्हावीत हे असं आमच्या डोक्यात असतं, त्यामुळे तुम्हाला ही अवजार आपण त्याच्यासोबत देत आहे. हे पण सुद्धा आपण स्वतः तयार केलेलं आहे CO2 वेल्डिंगमध्ये. आता अजून एक विषय काय राहतो, आता काही वेळा बऱ्याच वेळा कंपनीचे चार आठची टायर येतात. आता चार आठची टायर असल्यामुळे काय विषय होतो, ज्यावेळेस आपण ऊसातून भर घालतोय, आता ऊसात ज्यावेळेस वरंबा आपला मोठा असेल, उंच असेल, त्यावेळेस आपण मशीन बघू शकताय, जे खाली गिअरबॉक्स म्हणजे प्रत्येक मशीनचा खाली जो गिअरबॉक्स आहे, ह्या गिअरबॉक्स आणि जमिनीच्या मध्ये अंतर तुम्ही बघू शकताय, हे अंतर खूप कमी आहे. त्यामुळे काय होतं विषय, चार आठची जर टायर असली तर मशीन थटतं खालती मातीला. मग त्यासाठी आपण काय केलंय, पूर्ण रिसर्च करून स्वतः आपण सगळा टोटल रिसर्च केलेला आहे आणि त्यातून हे 18 इंचीचे आपण चाकं तयार केलेले आहेत. हे तुम्ही ह्या टायराजवळ ठेवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल, पूर्ण 18 इंचीचे चाकं तयार केलेले आहेत. <clears throat> तुम्ही ह्याची हेवी किती हेवी आहे चाक हे बघू शकताय तुम्ही, पूर्ण हेवीमध्ये मशीन चाक आहे. याला टोटल CO2 welding दिलेलं आहे आणि 32 mm ची पाईप आहे, पूर्ण हेवीमध्ये हे चाक बनवलेलं आहे. असं टोटल मटेरियल हेवी बनवलेलं आहे. आणि तसंच आता ही चाकं झाली. आता ह्यानंतर अजून आपण काय दिलेलं आहे, हा एक खोबळा दिलेला आहे, खोबळा आणि ही डिपट्टी. आता हा खोबळा कशासाठी दिलेला आहे, ज्यावेळेस तुम्ही सेंटरचा रोटर चालवता, म्हणजे चाका काढून रोटर ज्यावेळेस चालवता त्यावेळेस मागं तुम्हाला सपोर्टसाठी हा खोबळा आणि डिपट्टी येते. हे सगळं मटेरियल आपण ह्या मशीन सोबत देणार आहे. आता ह्याची प्राइस तुम्हाला सांगतो. आता आपण आधीगर ही मशीन विकत होतो 1,45,000 रुपये, 1,50,000 रुपये, 1,55,000 रुपये त्या किमतीमध्ये ही मशीन विकत होतो. त्यासोबत आपण चाक सीट वगैरे काय देत नव्हतो. पण आपण आता काय केलंय, पूर्ण ऑफर लावले सर्व मित्रांसाठी. आता आपला <clears throat> बराच सेल आहे, त्यामुळे आपण जास्त प्रॉफिट बघत बसत नाही. आपण फक्त शेतकरी जमवत असतो, म्हणजे जेणेकरून आपला ग्राहक आणि शेतकरी वाढावेत हेच आमच्या डोक्यात आहे. त्यामुळे आपण पूर्ण डिस्काउंट ऑफर सगळ्यासाठी ठेवलेले आहे. आता तुम्ही <clears throat> साधारण रेझर घ्यायचा म्हटलं तर 3,500-4,000 रुपयाला रेझर असतो. तुम्ही सीट असेंब्ली घ्यायची म्हणली तरी बाहेर 8, 9, 10 हजार रुपयाला सीट असेंब्ली विकतात. जर तुम्ही वखर बघायचं गेलं तर वखर सुद्धा 3,500-4,000 रुपयाला असतो. आणि ही चाकं तुम्ही घ्यायला गेला तरी 4,000 रुपयाला चाकं असतात. तर हे सगळ्यांचं व्हॅल्युएशन आपण कमी, म्हणजे आपल्या ज्या किमतीत आपण तयार झालेलं आहे मटेरियल त्याच किमतीत आपण मशीन बरोबर दिलेलं आहे. तर हे सगळं मटेरियल तुम्हाला फक्त 1,40,000 रुपयामध्ये तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी आपण तुम्हाला पोहोच देणार आहे. आणि त्यानंतर तालुक्याच्या ठिकाणी आपण सीओडी पद्धतीनं देत असतो. आपण तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की सीओडी पद्धत म्हणजे एक 5-6 हजार रुपये तुम्ही ऑनलाईन मारायचे आणि आपण इथून पेटी पाठवून देतो. पेटी पाठवल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही मशीन घ्यायला जाता त्यावेळेस राहिलेले पैसे आम्हाला माघारी परत पाठवायचे आणि पैसे पाठवल्यानंतर तिथनं मशीन तुम्ही ऑफिसमधून घेऊन जाऊ शकताय. VRL किंवा ACBL ऑफिसने आपण पाठवत असतो ट्रान्सपोर्टने. तिथून पेटी घेऊन गेल्यानंतर आम्हाला सांगायचं आम्ही घेऊन गेलोय. त्यानंतर आम्ही मिस्त्री आमचा तुमच्याकडे पाठवत असतो. तिथं मग मिस्त्री आल्यानंतर तुम्हाला सर्व मशीन जोडून देतो आणि पूर्ण डेमो सुद्धा स्वतः मिस्त्री तुम्हाला देतो. तर ही असली आपली प्रोसेस आहे. म्हणजे तुम्हाला मशीन घेतल्यापासून शेवटपर्यंत आपली तुम्हाला सेवा ही मिळत असते. त्यानंतर अजून एक आपण किट तयार केलेलं आहे. आता काही शेतकरी मित्रांना आता ह्यामध्ये सर्व काम होतातच, पण काही शेतकरी मित्रांचं कसं असतंय, काही जणांकडे स्ट्रॉबेरी असते, काही जणांकडे आलं असतं. मग आलं आणि स्ट्रॉबेरी हे अशी गोष्टी आहेत ज्यांना पाट 9 इंच, 10 इंच, 11 इंचाचं पाट लागतात, म्हणजे पाट पूर्ण कमी लागतो आणि त्यामध्ये त्यांना भर घालायची असते. मग त्यासाठी हे आपण एक किट आणलेलं आहे. आता हे जे बाकीचे रोटर आहेत कंपनीचे वगैरे, हे मोठा पाट करतात, एवढा पाट चालत नाही. मग त्यासाठी आपण काय केलेलं आहे, हा तुम्ही रोटर बघू शकताय, हा आपण 6 ब्लेडचा रोटर बनवलेला आहे. हा रोटर पूर्ण हेवीमध्ये बनवलेला आहे आणि <clears throat> हा रोटर प्लेटमध्ये बनवलेला आहे, म्हणजे जेणेकरून त्या तुमच्या रोटरची जी साईज आहे ती साईज, हा असा बसतो रोटर, ही साईज कमी राहावी, म्हणजे ही एवढ्याच जागेमध्ये हा रोटर चालतो. याला ब्लेड वगैरे सगळे देणार तुम्हाला.
आणि <clears throat> हा आल्याचा रोटर, परत ही चाकं सुद्धा आपण त्याच म्हणजे तेवढ्याच जागेमध्ये चाकं बसण्यासाठी हे आपण चाकं तयार केलेले आहेत. त्याला तुम्ही बघू शकताय, पूर्ण गिअरबॉक्स यामध्ये बसतो, पूर्ण <clears throat> हेवीमध्ये चाकं आपण तशी बनवलेली आहेत. आणि हा हँडल, हँडल कशासाठी, तर ज्यावेळेस तुम्ही कमी अंतरामध्ये मशीन चालवत असता त्यावेळेस तुम्हाला एका माणसाला ही मशीन चालवता येत नाही, त्यावेळेस तुम्हाला दोन माणसांची गरज असते, मग त्यासाठी हा हँडल दिलेला आहे. असं तुम्हाला <clears throat> हे जे किट आहे हे आलं किंवा स्ट्रॉबेरीचं किट म्हणू शकता तुम्ही. हे किट जर कोणाला घ्यायचं असेल तर अशी ह्याची किंमत जाते 14-15 हजार रुपये जाते, पण आपलं ज्या ह्याच्यात तयार झालेलं आहे ती किंमत फक्त 8,000 रुपयात तुम्हाला हे टोटल किट, म्हणजे ह्याला ब्लेड वगैरे सगळे येतात, हे टोटल किट 8,000 रुपयात तुम्हाला मशीन बरोबर आपण देऊ शकतो. मग ज्यांना ते किट पाहिजे त्यांनी ते किट घेऊ शकता. आणि आता हे सगळे तुम्ही अवजारं तर बघितलेले आहेत, तर ही सर्व अवजार सुद्धा पूर्ण हेवीमध्ये बनवलेले आहेत. जर कोणाला मशीन खरेदी करायची असेल, आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की ह्याला अनुदान आहे, सबसिडी आहे. अगोदर ह्याला सबसिडी होती 63,000 रुपये, पण आता सरकारनं वाढवलेली आहे सबसिडी, 75,000 रुपये सबसिडी केलेली आहे. त्यामुळे सर्वांनी अनुदानात फॉर्म भरा. तुम्हाला जमत नसेल तर आम्हाला फोन करा, आम्ही तुमचा फ्रीमध्ये इथं फॉर्म भरून देत असतोय. आणि असा पण विषय नाही की आमच्याकडे फॉर्म भरला म्हणून तुम्ही आमच्याकडेच मशीन घेतली पाहिजे, तर आम्ही शेतकऱ्यांच्या सेवेसाठी फॉर्म भरत असतो आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे, मोफत आपण अनुदानात फॉर्म भरून देत असतो सगळ्यांना. त्यामुळे तुम्ही फोन करून आपल्या नंबरला तुमचा फार्मर ID पाठवा. फार्मर ID काढला नसेल तर माई सेवा केंद्रामधून किसान कार्ड काढा, त्यावर तुमचा फार्मर ID येतो, फार्मर ID द्या आम्हाला, आम्ही तुमचा फॉर्म भरून टाकू आणि ह्याला 75,000 रुपये सबसिडी मिळेल तुम्हाला. त्यानंतर जर कोणाला ही मशीन खरेदी करायची असेल किंवा ह्याचा अजून तुम्हाला काही माहिती हवी असेल किंवा तुम्हाला अजून जर ह्याचे व्हिडिओज वगैरे बघायचे असतील डेमोचे, तरी आपल्या चॅनलवर बघू शकताय, पूर्ण डेमोचे व्हिडिओ वगैरे सगळे आहेत आपल्याकडे. आणि <clears throat> माहिती घेण्यासाठी तुम्ही आपल्या कॉन्टॅक्ट नंबरला फोन सुद्धा करू शकताय. आणि जर कधी कदाचित म्हणजे 100 टक्क्यामध्ये 1-2% जर तुमचा फोन कधी उचलला नाही गेला तरी तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, साधा मेसेज करा, तुम्हाला 100% रिप्लाय भेटेल. आणि तुम्हाला मशीन खरेदी करायची असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या कॉन्टॅक्टला फोन करा. धन्यवाद.